या दोघांनी मौनव्रत धरलाय.
हम्म. बरं केलं धरलंय ते. काय असतं ग ते?
ते उखाणा म्हणतात त्याला.
भाजीत भाजी मेथी,
भाजीत भाजी मेथीची.
वीणा माझ्या प्रीतीची.
अ, वेंग
त्याची व्यवस्थित त्याचं इंट्रोडक्शन, रॅगिंग वगैरे चालू आहे, फक्त ते सीनमध्ये ते दिसत नाही.
हां.
खरंच भावना आणि सिद्धूचं लग्न फायनल फायनली होणार आहे का? त्यांच्या घरात राहणार आहे का आमच्या घरात राहणार आहे का?
की अजून तिसऱ्या ठिकाणी राहणार आहे कुठे?
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. lakshmi niwas या मालिकेत फायनली भावना आणि सिद्धूचं लग्न होतंय आणि या निमित्ताने भावंड आणि त्यांची वहिनी आहे. कसे आहात?
आम्ही खूप छान आहोत.
ओके. या दोघांनी मौनव्रत धरलाय.
हम्म. बरं केलं धरलंय ते.
पण आता कसं वाटतंय खरं फायनली लग्न होतंय तुमच्या घरात आणि मला नाही माहिती तुम्ही किती आनंदी आहात की नाही पण आहात.
नाही, ऑफकोर्स आनंदी आहोत. एक हरीश म्हणून मी आनंदी आहे, कारण मला व्यंकी दादाचं लग्न बघायला नाही मिळालं. व्यंकी दादा डायरेक्टच आमच्या नवीन वहिनीला घेऊन आला, तर त्या लग्नात काही आम्हाला म्हणजे असं एन्जॉय वगैरे करायला मिळालं नाही.
हो. येस, पण मगाशी मला कोणतरी बोललेलं की ओळख करून देणार आहे म्हणून सगळ्यांना, सो ती ओळख झाली पाहिजे ना.
हा,
तिने नाव घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे नाव.
कोणाचं?
कोणाचं म्हणजे काय?
असं कशाला घेशील याचं घे,
काय सं संतोष दादा घेतलं बघ ना.
<laughs> व्यंकीचं व्यंकीचं नाव घे. <laughs> संतोष दादाचं घेतलं तर वीणा वहिनी मारणार आहे.
माझं नाव घेतलं वीणा वहिनी मारेल.
हो.
वें
दादा म्हटलं ना मी नाव.
<laughs> तेच म्हटलं, व्यंकी दादाचं नाव घे.
व्यंकी दादाचं नाव घे.
काय असतं ग ते?
ते उखाणा म्हणतात त्याला.
भाजीत भाजी मेथी
भाजीत भाजी मेथीची.
आणि वीणा माझ्या प्रीतीची.
अ, वेंग वीणा ह्याच्या प्रीतीची.
ते, अ,
हं.
त्याचं ऐकू नको, तुला जे
अ, तू बोल, तुला काय बोलायचंय ते सांग.
भाजीत भाजी मेथीची.
बोलायचंय ते बोल.
काय असेल व्यंकीची, व्यंकी माझ्या प्रीतीचा, प्रीतीची
व्यंकी माझ्या प्रीतीचे.
वाव.
नाही, अ, आरती व्यंकीच्या प्रीतीची.
हा, चला, वा वा वा
ओ एम जी, क्रिएटिव्हिटी दांडू.
येस.
वा.
पण मला एक सांगाल की आता तुमच्या घरात नवीन सून आली आहे, सो तिची तुम्ही खातिरदारी कशा पद्धतीने करताय?
घ्या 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 खातिरदारी.
अजून खातिरदारी करायला मिळाली अजून खातिरदारी करायला काही मिळालेलं नाही. ती तिच्या कामात बिझी असते, तिचा बिझनेस आहे एक, त्यामुळे आता जेव्हा भावनाचं लग्न होईल त्यानंतर तिची बरीच खातिरदारी करण्यात येईल.
ओके, म्हणजे प्लॅनिंग केलंय.
हा, आता त्यांना हम्म
वा. पण मला एक सांगा की जसं तुम्ही दोघं मला लास्ट टाइम बोललेला आम्ही सिद्धूशी लग्न होऊ देणार नाही, त्याला मारणार, हे करणार, पण करतोय ना तो फायनली तिच्याशीच लग्न.
हा मग
मग मग
<laughs> मग आता काय, आम्ही त्याला मारायला गेलो तर उगाचच त्याला लागेल आणि भावनाला वाईट वाटेल म्हणून आम्ही त्याला मारण्या वगैरेचा प्लॅन कॅन्सल केला.
हा?
पण त्याची व्यवस्थित त्याचं इंट्रोडक्शन, रॅगिंग वगैरे चालू आहे. नाही नाही चालू आहे ते, फक्त ते सीनमध्ये ते दिसत नाही, ते अदरवाईज दिसतं.
हम्म.
Don't worry.
बुराई पे अ, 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 अच्छाई पे अच्छाई की जीत होती है.
अच्छाई का असर, अच्छाई की जीत होती है.
पण मला
हम लोग बहुत अच्छे इंसान हैं.
हे लग्न आता जे घड
अरे तू तो अच्छा रे, तुझ्या बुराईवरती त्याची जीत झाली.
<laughs>
आम्ही हम लोग हमको अच्छे हैं.
हम बहुत अच्छे इंसान हैं.
दाग अच्छे होते वाला है.
हाँ हाँ, तू बोल.
हा.
पण मला एक सांगा, आता फायनली जे लग्न होतंय त्या लग्नात तरी काय करण्याचं प्लॅनिंग केलंय की ते लग्न
लग्नात लग्न करण्याचं प्लॅनिंग आहे आणि त्याबरोबर अनेक कुटाणे आहेत,
<laughs>
तेच कुठाने?
पण ते कुटाणे तुम्हाला आम्ही इथे सांगणार नाही.
चांगलं आहे.
<laughs> म्हणजे तुम्हाला हिंट देऊ शकतो की खरंच
नाही मला तेच म्हणजे मी
हा
भावना आणि सिद्धूचं लग्न फायनल फायनली होणार आहे का, पहिला हा कुटाणा आहे.
हा
ओके.
मग नंतर विचार करा की ती त्यांच्या घरात राहणार आहे का आमच्या घरात राहणार आहे, का सिद्धू घर जावई म्हणून येणार आहे,
की अजून तिसऱ्या ठिकाणी राहणार आहे कुठे. <laughs>
ओ
ह्या अशा बऱ्याच गोष्टी
का का हरीश तिकडे घर जावई म्हणून जाणार आहे, असं सगळंच आहे. का वेंकी घर सोडून जाणार आहे, का त्याला घरातून बाहेर काढणार, असं बऱ्याच गोष्टी आहेत लग्न झाल्यानंतर.
बऱ्याच गोष्टी आहे. हो हो.
आरती सगळं ऐकते आणि बोलते की आता काय म्हणजे आता जर घराबाहेर काढलं तुम्हा दोघांना मग काय करणार?
आम्ही तेवढे आहोत सक्षम, करू नवीन घर उभं करू.
वा.
हो हो, नवीन घर उभं करणार ते
आणि त्या घरावर पण संतोषचा डोळा असणार.
मी येणार.
असणार.
संतोषचा डोळा प्रत्येक घरावर आहे, प्रत्येक ठिकाणी आहे.
<laughs>
पण आता समजा हे लग्न होतंय तर सिद्धू सोबत डील जर झालं तुमचं तर काय होईल? होऊ शकतं काय?
कसलं डील?
जेवढं मी ठरवलं होतं तेवढं तर नाही होणार.
काहीच नाही. आणि पन्नास लाखाची ऑफर ठेवली,
पन्नास लाख एक करोड
पन्नास रुपये नाही देणार तो.
पन्नास रुपये देणार नाहीये त्याला.
जाऊ दे डील, तुम्हीच करा ते डील, काय काय आहेर वगैरे चपला विपला मिळतील त्याच्यातून करा.
काही डील वगैरे. तो माझ्या तो आमच्या बहिणीच्या एवढा प्रेमात आहे की तो काहीही करेल पण तिच्यासोबत लग्न करेल. या याने तो भिडलाय म्हणजे पूर्ण. तो त्याच्यामुळे हे लग्न होणार की नाही हे तर प्रेक्षकांना कळेलच.
येस. पण मला हरीशला विचारायचं, हरीश जेव्हा सिंचना गेली होती माहेरी तेव्हा हरीश तर खुश होता,
हम्म.
हो खुश होता म्हणजे त्याला वाटलं दोन दिवसात
म्हणजे नाही होऊ शकत ना
दोन दिवसासाठी जाईल हा प्रॉब्लेम आहे ऍक्च्युली.
कायमची गेली कुठे माहिती,
हे झालं असं की सिंचना गेली आणि दोन तीन दिवसासाठी परत येणार.
बरोबर ना.
प्रॉब्लेम असा झाला की जेव्हा हे सगळं सिद्धूनी कन्फ्युज केलं की मी मी मंगळसूत्र घातलं वगैरे, आणि त्यानंतर सिंचना जी काही रागवली अख्ख्या आमच्या कुटुंबावर आणि माझ्यावर तर प्रचंडच, कारण मी पण लग्नासाठी होकार दिलाय वगैरे वगैरे असं तिचं म्हणणं आहे. त्यामुळे ती रागवली. आता खरं तर मलाही माहित नाही की ती परत येणार आहे आमच्या घरी की नाही येणार आहे.
पण याची खरी पार्श्वभूमी फक्त व्यंकीला माहिती, तो सांगू शकेल.
पण बोल रे, सांग
आणखी.
पार्श्वभूमी, सिंचना येईल की नाही?
अ, अ,
तू नंतर भेट. हो ना. नाही येणार म्हणे.
त्याचं या गोष्टीशी काही घेणं देणं नाही.
असं कसं घेणं देणं नाही, भाऊ आहे ना माझा.
घेणं देणं नाही असं कसं?
तुझा नजर हिच्यावर आहे, तुझा नजर हिच्यावर आहे.
लगेच बाजू घेण्यात येते इथे.
अरे मग तुझा संसार आहे तर माझाही संसार टिकायला पाहिजे ना.
अरे तू चांगला आहेस ना, तुला तर सगळं माहिती आहे, कसं होतंय, तू सगळं बघत असतोस ना.
ऐक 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 सिद्धू, हे बघ, सिद्धूसाठी म्हणजे सिद्धूने भावनासोबत लग्न करायला पाहिजे यासाठी तू सिद्धूला किती धमकावत होता, मनापासून करत होता ना सगळा.
हा? हा तुझा भाऊ नाही, हा तुझा भाऊ नाही, हा त्याची बायको गेली एवढी सोडून.
का करत होता? कारण भावना तुझी बहीण आहे म्हणून ना. माझी बायको गेली आहे, मी तुझा भाऊ नाही, माझ्यावर प्रेम नाही तुझं?
हा भावासाठी काय करावं असं वाटत नाही तुला? हा काय आले, तू जातोय, तूच आता घर सोडून जातो.
तू आणशील ना तिला? हा नक्की. हा हा नाही, आणणार आहे, आणणार आहे, व्यंकी आणणार आहे सिंचनाला परत आमच्या घरी.
हा हा हाच घर सोडून जातो.
पण मला आता असं वाटतं की
हेच कळत नाही याला. आजपर्यंत व्यंकी याला जे सांगतो त्याच्या बरोबर उलट विचार करतो. तो म्हणाला मीच आता हे घर सोडून जाणार आहे.
ए मला जाण.
तर तेच बोलते ना, आता सिंचना घर सोडून गेली की येईल की नाही माहित नाही, पण आता ही तरी चालली आहे इंटरव्ह्यू सोडून, कारण तिला बोलवलंय.
चला, मस्त मजा आली आणि तुम्ही कंटिन्यू करा, मी
हो,
नाही नाही, एक मिनिट.
पळते.
खरं तर तुम्हा दोघांचा इंटरव्ह्यू व्हायला पाहिजे, त्यामुळे आम्ही इथून जातो, तुम्ही
पण मला असं वाटतं
नाही नाही, मला पळायचंय, मला बोलवलंय.
दोघं तिला बोलवलंय शूटिंगला.
हा येस, तर तुम्ही कंटिन्यू करा.
हा
पण मला आता तिन्ही भावंडांना विचारायचंय, फायनली बहिणीचं आता जे लग्न होतंय त्या लग्नात आता किती तामझाम सध्या सगळा सुरू आहे.
त्याच्या आता
मला तर कळालंय की पैसे काही निघणार नाहीयेत तुमच्याकडनं काहीच.
अरे पण खर्च होतोय भरपूर.
होतोय तरी पण हा बँकेने दिले.
हा व्यंकीने पैसे दिले आहेत,
हा आम्ही यालाच
हो.
व्यंकीने बऱ्यापैकी पैसे.
खर्च करायला यालाच ठेवले आहेत, याच्याकडे सगळ्यांनी पैसे दिले आहेत आणि हा खर्च करतोय, तेच सांगतोय तो.
हो
सगळे मुंडावळ्या वगैरे सगळं याने ते सगळं याला सांगितलं होतं आम्ही, त्यामुळे
हो, यांनी बऱ्याच गोष्टी दिल्या आहेत, साडी बिडी आहे ना,
ओ
तो करा, तो बरोबर सगळं करतोय.
भावनाला साडी वगैरे दिली त्यांनी.
वा. पण मग मला एक सांगा, तुम्ही दोघं काय देणार आहात?
आम्ही दोघं वेळ देणार आहोत आमचा.
फक्त?
हो म्हणजे काय, आम्हाला सगळी तयारी करायची आहे.
मी तर माझ्या सासूरवाडीतले सगळे लोक दिले आहेत.
ह्याच्याकडून ह्याच्याकडून सगळी ह्याच्याकडून सगळी कामं करवून घ्यायची आहेत, मग ते कोण करणार?
करून घेतले.
आम्हीच करतो ते.
पण तिला काय गिफ्ट द्यायचा विचार केला?
तिला सुख द्यायचा विचार केलेला आहे, जे तिला लग्न करून मिळेल
अशी अपेक्षा आहे, अपेक्षा आहे अशी की मिळेल की नाही मिळेल ते तर आता वेळच सांगेल.
अशी अपेक्षा आहे. हम्म. तुला काय वाटतं? हा बरी शांतीत राहावी ना तिकडे, बस.
याच्या मनात फक्त एकच, तिथं लग्न झालं विषय संपला, अजून काय पाहिजे.
अजून काय अजून काय पाहिजे एखाद्या भावाकडून?
पण मला एक सांगा की ऑफस्क्रीन हे सगळं किती एन्जॉय करतात की खूप तामझाम सुरू आहे?
हो
खूप हेक्टिक शूटिंग सुरू आहे खरं सांगायचं झालं तर.
हा
म्हणजे सगळेच जण सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत ॲक्टर्स आणि त्याच्यापेक्षा जास्त वेळ आमचे टेक्निशियन्स काम करतायत.
अकरा टेक्निशियन
येस.
एक एक तासाचे एपिसोड्स काढायचे आहेत, थोडा थोडा आराम करत करत सगळे काम करतायत आणि असे अविरत चालूच आहे बराच काळ. त्यामुळे
नाही, पण मुळात आम्ही सगळे म्हणजे निखिल दादा, महेश, मी, म्हणजे अजून बाकीची आमची टीम, खरंच आम्ही म्हणजे भावना आणि सिद्धूच्या लग्नासाठी एक्सायटेड होतो.
पण तेच.
आम्ही फार विचार, ऐसा होगा वैसा होगा, मस्त मस्त एन्जॉय.
येस.
तर ती एक्साइटमेंट आमची मस्त हे होती याच्यामुळे, कारण ऑफ कॅमेरा जेव्हा आम्ही सगळे या गेटअपमध्ये भेटतोय किंवा अक्षय याला आणि कुणालला आम्ही बघतोय सिद्धू आणि भावनासाठी एकमेकांसाठी नटलेले, तुफान मजा येते.
कारण ते इतके सुंदर दिसत आहेत आणि दोघेही आमच्या सगळ्यांच्या फार जास्त जवळचे आहेत, त्याच्यामुळे मस्त मजा येते.
येस,
ऑफ स्क्रीन वेगळी केमिस्ट्री आहे.
केमिस्ट्री हो.
वेगळीच. पण मला एक सांग की खऱ्या लग्नाची किती आठवण येते हे सगळं एवढा तामझाम बघून स्वतःच आठवतं की अरे बाबा किती तामझाम.
हा हा व्यवस्थित सांगू शकेल कारण याचं झालं नाही.
<laughs> मग त्याला अजून एक्सपिरियन्स आला नाहीये.
<laughs> आणि आणि आरतीला तर पळवूनच आणलंय डायरेक्ट.
याचं झालं नाही. हा हा व्यवस्थित सांगू शकेल.
नाही पण ओव्हरऑल
बाकी तुम्ही असे प्रश्न विचारलात तर कसं घरी जायचे वांदे होऊ शकतात त्याचेही, त्यामुळे
ओ पण नाही, आता फायनली मला असं वाटतं की तुम्ही सपोर्ट केला पाहिजे, कारण प्रेक्षक त्या जोडीला पाहण्यासाठी खूप
खरंच म्हणजे
माझा
उत्सुक आहे.
म्हणजे पण तेच म्हणतोय मी, जर अनुज आणि संतो सॉरी निखिल
अजिबात सपोर्ट नाही.
हम्म.
जर पर्सनली जर बोलत असेल तर त्यांना सपोर्टच करायचा, पण
हा
हो, कारण
हरीश आणि संतोषला जरा रिस्ट्रिक्शन आहे.
सपोर्ट नाही.
पण आता प्रेक्षकांचं असं आहे की तुम्ही देखील सपोर्ट करा, त्यांचं चांगलं लग्न होऊ द्या, त्यांचाही संसार आम्हाला पाहायला मिळू द्या. पण आता मला सांगा, तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल जाता जाता?
या लग्ना लग्नाच्या सिक्वेन्समध्ये बरेच बऱ्याच गोष्टी येणार आहेत, बरेच ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. म्हणजे भावनाचं लग्न होणार आहे का, पहिला हाच महत्वाचा मुद्दा आहे.
येस
एवढं सगळं घडतंय त्याच्यामध्ये. तर पण ते तुम्हाला हळूहळू जसे जसे एपिसोड्स येतील तसं तसं बघायला मिळतील. आणि हे सगळं उरकल्यानंतर त्याचे रिपरकेशन काय आहेत लक्ष्मी निवासमध्ये, ते पण एक इंटरेस्टिंग फॅक्टर आहे पुढे.
येस
सो असं आहे बरंच काय काही जे सरप्राईजेस आहेत.
येस. पण आता मला असं वाटतं व्यंकी, बहिणीच्या लग्नात तरी बोलवावं, की तू तर आनंदी आहे या लग्नाला घेऊन, तर प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
आनंदामुळे खरं तर खरं तर आनंदामुळे खरं तर आनंदामुळे त्याच्या तोंडून शब्द फुटत नाहीये.
हम्म. माझ्या बहिणीच्या तुम्ही प्रेक्षकांनी माझ्या लहान बहिणीच्या लग्नाला यायचं, ते राहिलं शेवटचं. हा माझ्या बहिणीच्या लग्नाला यायचं. नाही, प्रेक्षकांना हेच आव्हान आहे की तेवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत हा लग्न सोहळा तुम्हा सगळ्यांसाठी आम्ही घेऊन येत आहोत. ज्या म्हणजे सगळ्या प्रेक्षकांना या लग्नाची खूप जास्त वाट सगळे वाट बघत होते, तर तुम्हा सगळ्यांसाठी खूप खूप छान असे सरप्राईजेस घेऊन येतोय आम्ही आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तेव्हा बघत राहा आपल्या सगळ्यांची लाडकी मालिका लक्ष्मी निवास, फक्त आणि फक्त आपल्या झी मराठी.
lakshmi niwas झी मराठीवर.
वा, thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.